आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व रहाटे औदुंबर प्रॉपर्टीमध्ये तुमचे स्वागत करतो. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आमच्या औदुंबर प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरती येणाऱ्या नवनवीन शेतजमिनीचे अपडेट तुम्हाला जलद गतीने मिळून जातील. व आमच्या WhatsApp Group आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. त्या ग्रुपची लिंक आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा व ग्रुपला जॉईन करा. जे म्हणजेच येणाऱ्या नवनवीन जागेचे अपडेट तुम्हाला या ग्रुपवरती सुद्धा मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात व वाडी वस्तीजवळ थोडी सपाट व वरकस प्रकारची निसर्गमय वातावरणात रत्नागिरी जिल्ह्यात जर तुम्ही शेतजमीन शोधत असाल तर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी. तर मित्रांनो, या शेतजमिनीची संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेची सविस्तर माहिती जाणून घ्या. तर चला मित्रांनो, ह्या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही शेतजमीन जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण या ठिकाणची आहे. मुंबई गोवा नॅशनल हायवेपासून फक्त ही शेतजमीन सोळा किलोमीटर अंतरावरती आहे व वाडी वस्तीपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती आहे. मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यात आपण ॲग्रो टुरिझम, फार्म हाऊस, काजू बाग, बांबूची लागवड, सागवानची लागवड अशा पद्धतीने करू इच्छिता तर हा प्लॉट एकदम तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे व ही एकदम बेस्ट संधी तुमच्यासाठी चालून आलेली आहे. तर संपूर्ण जागा ही लाल मातीची व बऱ्यापैकी सपाट भाग असलेली ही शेतजमीन आहे. फार्म हाऊस, रिसॉर्ट, ॲग्रो टुरिझमसाठी एकदम बेस्ट प म्हणजे असलेली ही शेतजमीन आहे. तर ह्याच प्रकारे आपण या ठिकाणी व्यवसाय करून चांगल्या प्रकारचा नफाही कमवू शकता. मित्रांनो, वरील जागेचे एकूण क्षेत्रफळ हे नऊ एकर असून आपली ही शेतजमीन वर्ग एक व सिंगल सातबारा, सेपरेट नकाशा व सिंगल ओनर रिसेल असलेली ही प्रॉपर्टी आहे. आणि मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी आहे की ह्या प्रॉपर्टीला आपल्याला हद्दीसुद्धा म्हणजेच की बाउंड्री फिक्सिंगसुद्धा करून मिळणार आहे. बांबू तुम्हाला या ठिकाणी म्हणजेच की स्टंप आपल्याला इथे लावून भेटणार आहेत. सिमेंटचे पोलसुद्धा या प्लॉटला तुम्हाला टाकून मिळणार आहेत. पूर्ण प्लॉटची मोजणीसुद्धा या नोव्हेंबर महिन्यामध्येच आपल्या गव्हर्नमेंटची मोजणीसुद्धा ह्या प्लॉटची होणार आहे. तर मित्रांनो, अशी ही क्लिअर कट असलेली पूर्ण डिमार्केशन पूर्ण केलेली शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे.
तर या जागेपासून तुम्हाला सांगतो सावर्डे बाजारपेठ म्हणजेच की मेन मोठी बाजारपेठ फक्त एकवीस किलोमीटर अंतरावरती आहे. मुंबई गोवा नॅशनल हायवे फक्त सोळा किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजेच की तुम्हाला लागणारे बी बियाणे, खते, अवजारे व नेहमी उपयोगात आपल्याला लागणाऱ्या वस्तू या बाजारपेठेतून आपण आणू शकता व तालुक्यातून जिल्ह्यातून येणारे एस टी बसेस किंवा ट्रान्सपोर्ट या रोडलासुद्धा म्हणजे आहेत की जसे की हा जो रोड दिसत आहे तुम्हाला हा एस टी बसचा रूटचा हा रोड आहे. तर मित्रांनो, ही शेतजमीन निसर्गमय वातावरणात असल्यामुळे येथे तुम्ही फार्म हाऊस बांधून राहू शकता व विकेंडला व रिटायरमेंट लाईफमध्ये आपण फॅमिलीसोबत ह्या कोकणातला आपण आनंद घेऊ शकता. मित्रांनो, ह्या जागेसाठी आपल्याला पाण्यासाठी जर याची व्यवस्था करायची असेल पाण्याची तर विहीर किंवा बोरवेल शंभर टक्के इथे करू शकता व तुम्हाला साठ ते सत्तर फुटापर्यंत या ठिकाणी पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. व लाईटीचे तुम्ही म्हणाल तर या ठिकाणी सुद्धा लाईट आपण उपलब्ध करू शकतो. एक दोन पोल टाकून आपण या ठिकाणी लाईट उपलब्ध म्हणजे करू शकतो व व्यवस्था करू शकतो. तर मित्रांनो, लाईट, पाणी, रस्ता हे सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी ही शेतजमीन आहे व अशा प्रकारची शेतजमीन म्हणजेच की थोडी सपाट व थोडी वरकस अशा पद्धतीची तुम्हाला शेतजमीन मिळणार आहे व रत्नागिरी जिल्ह्यात तुम्हाला कुठेही शोधून अशा पद्धतीने शेतजमीन मिळणार नाही व सापडणार नाही. तेव्हा ह्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या हक्काची बागायत शेतजमीन आजच बुक करा व या शेतजमिनीचे मालक व्हा. मित्रांनो, ह्या नऊ एकर शेतजमिनीची किंमत ही फक्त जागा मालकांनी ठरवलेली आहे फक्त तीन लाख रुपये प्रति एकर. म्हणजेच की हा नऊ एकरचा प्लॉट तुम्हाला सत्तावीस लाखामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, ही सुवर्ण संधी तुम्ही सोडू नका व या शेतजमिनीचे मालक व्हा. त्वरित आमच्या औदुंबर प्रॉपर्टी चॅनलला संपर्क करा व या प्लॉटसाठीची तुमची साईट व्हिजिट बुक करा व आपली कोकणातील फार्म हाऊस बांधण्याचे स्वप्न पूर्ण करा व शेतजमिनीचे मालक व्हा. मित्रांनो, ही शेतजमीन आहे म्हणजेच की ॲग्रिकल्चर लँड. तर आपल्याला ही जमीन विकत घ्यायची झाल्यास आपला महाराष्ट्रातील शेतकरी असण्याचा गर पुरावा असलेला गरजेचा आहे. म्हणजेच की सध्याच्या परिस्थितीतील आपला सातबारा ग असणे गरजेचं आहे. परंतु काळजी नसावी मित्रांनो, कारण की आपण औदुंबर प्रॉपर्टी तुम्हाला शेतकरी दाखला एकवीस दिवसात उपलब्ध करून देणार आहे. म्हणजेच की शेतकरी तुम्हाला बनवून देणार आहे. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही तुम्ही जमीन शेतजमीन खरेदी करू शकताय. तर मित्रांनो, वरील स्क्रीनवरील नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या. तर मित्रांनो, शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार आहे व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांचे ज्यांचे स्वप्न असेल तुमच्या फॅमिलीमध्ये, मित्रांचे असेल किंवा इतर कोणाचे असतील तर त्यांना आपण हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, शेअर करा व आपल्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.